कांद्या खोबऱ्याचं वाटण न घालता एकदम मोजक्याच साहित्यात बनवला जाणारा हा माशाचा रस्सा आणि त्यासोबत जर इंद्रायणी राईस असेल ना तर एकच नंबर. लग्नामध्ये हळदीच्या दिवशी अशा पद्धतीने माशाचा रस्सा बनवला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, त्यापैकी मी एक ही पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. तर वेळ न घालवता या रेसिपीची आपण सुरुवात करूया. माशाचा रस्सा बनवण्यासाठी मी इथे सकला मासा वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा मोठा मासा होता. ह्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. जर तुम्हाला हळदीमध्ये माशाचा रस्सा बनवायचा असेल तर शक्यतो सकला, हापनूस, करकऱ्या किंवा कुपा हे मासे वापरू शकता. घोळ हा वापरू नका, कारण घोळ ही खळते. इथे मी सकला मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे दोन हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, आलं, एक टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. त्यासाठी मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या घाला, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं घालूया आणि याची आपण पेस्ट करून घेऊया. पेस्ट करताना आपण पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आपली इकडे पेस्टसुद्धा तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण एका वाटीमध्ये चिंच भिजत घालून ठेवूया. त्यासाठी मी इथे दीड चमचा चिंच घेतलेली आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून हाताने छानपैकी मिक्स करून घेऊया. आपली इकडे चिंचसुद्धा छानपैकी मिक्स झालेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेऊन त्यात पाणी घालून मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्या कालवणाला छानपैकी घट्टपणा येईल. हे पीठ देखील छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण कालवणाची तयारी करूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालूया आणि तिला छानपैकी असं परतवून घेऊया. जोपर्यंत तेल वर येत नाही आणि त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हिला परतवून घ्यायचं आहे. साधारण ही पेस्ट शिजवण्यासाठी एक ते दोन मिनिटे लागतात. तुम्ही इकडे बघू शकता ह्या पेस्टचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि परफेक्ट अशी ही शिजलेली देखील आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालूया. तर सुरुवातीला आपण ह्यामध्ये पाव चमचा हळद आणि दोन चमचे आमचा घरगुती कोळी मसाला घालूया आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालूया. आता हे सर्व मसाले छानपैकी मिक्स करून घेऊया. हळदीला जेवण बनवताना काश्मीरी मिरचीचा वापर केला जातो, त्यामुळे मी ते एक चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरत आहे. तुम्ही इकडे बघू शकता तेल छानपैकी वर आलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला मस्त असा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये तयार केलेलं चिंचेचं पाणी घालूया आणि त्यासोबत हे पिठाचं पाणीसुद्धा घालूया आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊया.
तुम्ही इकडे बघू शकता हे छानपैकी मिक्स देखील झालेलं आहे. आता आपण तेल वर येईपर्यंत वाट बघूया. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी तेल वर आलेलं आहे आणि आपली ही ग्रेव्ही परफेक्ट अशी शिजलेली देखील आहे. आता आपण त्यामध्ये ह्या सकल्या माशाचे तुकडे घालूया. या माशाचे तुकडे आपण या ग्रेव्हीमध्ये छानपैकी परतवून घेऊया. हा मासा या ग्रेव्हीमध्ये छानपैकी मिक्ससुद्धा झालेला आहे. ह्यावर आपण झाकण देऊन एक मिनिटे वाफ काढून घेऊया. आपल्या इकडे एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. मस्त असं तेल वर सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीचा मस्त असा घमघमाट सुगंध सुटलेला आहे. आता आपण या माशाला वरखाली करून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता हा मासा अजिबात खळत नाही, मी पळी कशीही हलवली तरीसुद्धा. आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालूया आणि याला छानपैकी असा मिक्स करून घेऊया. छानपैकी एकजीव करून झालं की त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि एक ते दोन उकळी काढून घेऊया. तुम्हाला जर रस्सा घट्ट हवा असेल तर पाणी कमी घातलं तरीसुद्धा चालेल आणि तुम्हाला जर रस्सा पातळ हवा असेल तर तुम्ही एक ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी घालू शकता. इकडे आपली दोन ते तीन मिनिटेसुद्धा झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी कालवणाला उकळी आलेली आहे आणि हे आपलं कालवण मस्त असं परफेक्ट शिजलेलं देखील आहे. तुम्ही इकडे बघू शकता मस्त अशी कालवणाला तरी आलेली आहे आणि एक देखील माशाचा तुकडा इकडे खळला गेला नाही आहे. म्हणून शक्यतो हळदीमध्ये कालवण बनवताना सकला, करकऱ्या, कुपा आणि हापनूस याचाच वापर करा. त्यामुळे कालवण देखील छान होईल आणि खळणारसुद्धा नाही. मी ज्या चार माशांची नावं घेतली त्यांचं कालवण तर एक नंबरच होतं, पण चवीला मात्र भन्नाट लागतो. सर्वात भारी म्हणजे हे वाटण आपल्या घरगुती साहित्यातून तयार होतं आणि झटपट असं पाच ते सहा मिनिटात हे कालवण देखील तयार होतं. तुमच्याकडे अचानक पाहुणे जरी आले आणि जर तुम्हाला असा रस्सा बनवायचा असेल तर मी तुम्हाला इथे गॅरंटी देऊन सांगते की हा रस्सा त्यांना नक्की आवडेल. गरमागरम भात किंवा तांदळाची भाकरी असेल ना तर एक नंबर लागतो हा माशाचा रस्सा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा. धन्यवाद.